सूड ही एक अशी भावना आहे ज्यासाठी माणूस कुठल्याही थराला जाऊ शकतो. याचाच प्रत्यय रत्नागिरीमध्ये आला, जिथे एका पुतण्यानं काकाची हत्या केली. आर्थिक व्यवहारातून झालेल्या या वादानंतर या पुतण्यानं चालत्या कारमध्ये काकाच्या डोक्यात गोळ्या घातल्या. नेमकं काय घडलं या काकासोबत पाहूया या रिपोर्टमध्ये. चालत्या कारमध्ये हत्येचा थरार, पुतण्याचा काकावर खुनी वार, सुडानं बिघडवली पुतण्याची मती, आर्थिक व्यवहारात झाली नात्यांची माती. फोटोत दिसणारे हे आहेत आनंद क्षेत्री. पण आता आनंदला फक्त फोटोतच पाहता येणार आहे, कारण आनंदची त्याच्याच पुतण्यानं हत्या केली. आनंद क्षेत्री हा अधिकृत सावकारीही करत होता. 6 महिन्यांपूर्वीच आनंदकडे कर्नाटकातून पुतण्या किरण पंचकट्टी हा राहायला आला होता. पुतण्या असल्यामुळे आनंदनं किरणला आश्रयही दिला. एवढंच नव्हे तर ओळखीनं कामही मिळवून दिलं. काही दिवसांपूर्वीच आनंद क्षेत्रीनं किरणकडून 3.5 लाख रुपये उसने घेऊन अलिशान गाडी घेतली. पण याच व्यवहारातून काका पुतण्यांमध्ये वाद झाला. याच वादातून आनंदनं किरणला बेदम चोपही दिला. त्यानंतर रविवारी रात्रीच्या सुमारास आनंद क्षेत्री आणि किरण अलिशान गाडीतून जात असतानाच किरणनं काकाचा काटा काढला. चालत्या गाडीतच त्यानं आनंदच्या डोक्यात गोळ्या घातल्या. आनंदकडे रिव्हॉल्व्हर होतं. काका रिव्हॉल्व्हर कुठे ठेवतो हे किरणला माहीत होतं. त्यामुळे त्यानं गाडीत मागे बसलेला असताना संधी साधली आणि आनंदची बंदूक काढून त्याच्याच डोक्यात गोळ्या घातल्या.
काल रात्री अंदाजे 9 ते 10च्या दरम्यान आनंद क्षेत्री या तरुणाची गोळी घालून हत्या करण्यात आलेली आहे. त्यामधील आरोपी किरण पंचशेट्टी हा कर्नाटक गुलबर्गा येथील राहणारा आरोपी असून मयताचा तो नातेवाईकच असल्याने त्याला गुन्हा उघडकीस आणून तात्काळ अटक करण्यात आलेली आहे.
गाडी चालवतानाच गोळ्या घातल्यामुळे आनंदचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि गाडी एका रस्त्याच्या कडेला असलेल्या भिंतीवर आदळली. यामुळे मोठा आवाज झाला आणि लोकही जमली. त्यामुळे घाबरलेल्या किरणनं अपघात झाल्याचं भासवत आनंदला रुग्णालयात दाखल केलं. मात्र शवविच्छेदनामध्ये आनंदच्या डोक्यात गोळी लागल्याचं स्पष्ट झालं आणि त्यानंतर मात्र पोलिसांची सूत्र हलली.
आरोपी आणि मयत हे एकमेकाचे नातेवाईक असून गुन्ह्यामागचा हेतू हा पैशाच्या देवाणघेवाणीवरनं झालेला होता आणि 2-3 दिवसापूर्वी त्यांच्यामध्ये पैशाच्या देवाणघेवाणच्या संदर्भात वादसुद्धा झाला होता आणि मयताने आरोपीला शिवीगाळ तसेच मारहाण केली होती.
या प्रकरणी पोलिसांनी वेगानं तपास करून अवघ्या 24 तासांमध्ये संशयित आरोपी किरणच्या मुसक्या आवळल्या. पैशांचा व्यवहार आणि पूर्वीच्या मारहाणीचा राग या कारणातून ही हत्या झाल्याचं उघड झालं. या प्रकरणी किरणला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. विशेष म्हणजे अटक करण्यात आलेल्या किरणवर आधीच कर्नाटकात खुनाचा आणि बलात्काराचा गुन्हा दाखल आहे. पण महाराष्ट्रात आल्यानंतरही किरणचं खूनसत्र सुरूच राहिलं. पण यावेळेस मात्र काकाचा बळी गेला. मनोज लेले, TV9 Marathi, Ratnagiri.